नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एखादा मुलगा गावाकडे राहणारा तो अचानक जेव्हा शहरात येतो तेव्हा त्याचं राहणीमान कसं बदलतं, तर यावर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. तर ती आपण आता ऐकूया. पण ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गावाकडून आलेला मुलगा जेव्हा शहरात येतो तेव्हा त्याच्यासाठी सगळं काही नवीन असतं. त्याच्या गावातील शांतता, निसर्गाचा सुंदर आस्वाद, साधी आणि सरळ जीवनशैली हे सर्व मागे ठेवून तो एका गोंगाटी, गर्दीने भरलेल्या, वेगाने धावणाऱ्या शहरात प्रवेश करतो. शहरात पहिल्यांदाच आल्यावर त्याला मोठ्या इमारती, वाहतूक आणि लोकांची गर्दी दिसते. सुरुवातीला त्याला या सर्व गोष्टी खूप विचित्र आणि वेगळ्या वाटतात. त्याला शहरातल्या झगमगाटात स्वतःला शोधणं अवघड जातं. इथल्या वेगळ्या जीवनशैलीत त्याला काहीशा अडचणी येतात. जेव्हा तो बस पकडण्याचा प्रयत्न करतो तेव्हा रस्त्यावरील खाण्याच्या जागांवर काही खाणं घेतो तेव्हा त्याला नेहमीच्या चवीपासून वेगळं अनुभवायला मिळतं. तर मी अशाच एका राम नावाच्या मुलाची तुम्हाला गोष्ट सांगते आहे. राम नावाचा मुलगा एक साधा आणि भोळा मुलगा, ज्याचं बालपण, तारुण्य गावातल्या हिरवळीत आणि साध्या जीवनात गेलं. अचानक एका दिवसात मोठ्या शहरात येतो. तो स्वप्न घेऊन आला, स्वतःच्या पायांवर उभं राहायचं, चांगलं शिक्षण घ्यायचं आणि कुटुंबाचं जीवन सुधारायचं. गावातल्या शांत आणि नैसर्गिक वातावरणात वाढलेला रामला शहराची गडबड आधीच अनोळखी वाटते. मोठ्या इमारतीत घड्याळाच्या काट्यावर धावणारी माणसं आणि कधीच न थांबणारी वाहतूक पाहून त्याला थोडी भीती वाटते. पण त्याच्या मनातली जिद्द त्याच्या शहराच्या धगधगीला सामोरं जाण्यासाठी सज्ज करते. शहरात येऊन त्यानं एका छोट्या खोलीत राहायची सुरुवात केली. त्याच्यासाठी रोजचा दिवस नवीन अनुभव घेऊन येत होता. पहिल्या दिवशी त्यानं बस पकडण्याचे खूप प्रयत्न केले, पण गर्दीत त्याचं काही खरं नाही झालं. त्याला शहरातली भाषा, इथले संकेत समजायला वेळ लागला. गावात सगळे एकमेकांना ओळखत होते, पण इथे प्रत्येकजण आपापल्या कामात मग्न होता. शहरात शिक्षण सुरू असताना रामला सुरुवातीला खूप अडचणींना सामोरे जावे लागले. त्याला इथल्या तांत्रिक गोष्टी, शिकवण्याच्या पद्धती नवीन होत्या. कधीकधी त्याला गावात परत जावंसं वाटत, परंतु त्याच्या मनातील इच्छाशक्ती त्याला परत जायला थांबवते. त्याला माहीत होतं की त्याने सुरू केलेला प्रवास सोपा नाही, पण त्याला पुढे जाणं आवश्यक होतं. एके दिवशी रामला त्याच्या मेहनतीचा पहिला फळ मिळालं. त्याला एका चांगल्या कंपनीत नोकरी लागली. सुरुवातीच्या अडचणीनंतर त्याला स्वतःला इथलं सिद्ध इथं त्याने सिद्ध केलं. नोकरी करत असताना तो हळूहळू शहरातली जीवनशैली शिकू लागला. इथले मार्ग, इथली पद्धत, इथल्या माणसांचे व्यवहारशास्त्र. शहराच्या गडबडीतूनही त्याने स्वतःचा मार्ग शोधला. तो न थांबता पुढे चालत राहिला. काही वर्षातच राम शहरात यशस्वी झाला. त्यानं आपल्या मेहनतीने, आपल्या जिद्दीने मोठं यश मिळवलं. पण कितीही यशस्वी झाला तरी त्याचं मन नेहमी गावाकडे धावत असे. सुट्टीच्या वेळी तो नेहमी गावाकडे जात. तिथल्या मोकळ्या हवेत आणि शांतीत तो स्वतःला हरपून घेत. रामाची गोष्ट फक्त एका गावातून शहरात आलेल्या मुलाची नाही, तर एका स्वप्न पाहणाऱ्या आणि ते पूर्ण करण्यासाठी अखंड मेहनत करणाऱ्या व्यक्तीची होती. रामचं शहरातलं जीवन अनेक किस्स्यांनी भरलेलं होतं, ज्यातून त्याने खूप काही शिकलं, अनुभव घेतला. इथे त्यातले काही किस्से. पहिला त्याचा बसचा सफर. शहरात आल्यानंतर पहिल्यांदा रामने सार्वजनिक वाहतुकीचा वापर केला. गावात सगळं चालत किंवा सायकलवर जायचं, पण शहरात ते शक्य नव्हतं. तो बस पकडायला गेला, पण बसमध्ये शिरणं त्याच्यासाठी एक मोठं आव्हान होतं. गर्दीत तो चकवा देऊन उभा राहिला, पण बस निघून गेली. पुढच्या बसची वाट पाहत असताना त्यानं आजूबाजूच्या माणसांकडून कसा क्यूपास मिळवायचा, कसा प्रवास करायचा याचं निरीक्षण केलं. हळूहळू तो प्रवासात तरबेज झाला. नंतर हेच ते शहरातलं मुख्य वाहन. शहरातील पहिलं खाणं. रामला पहिल्यांदा शहरातील स्ट्रीट फूड खाण्याचा अनुभव आला तेव्हा तो एक मजेशीर किस्सा होता. गावात साधं आणि पारंपरिक खाणं असायचं, पण इथे वेगवेगळ्या चवींची दुनिया होती. एकदा त्याने बटाटे वडा घेतला आणि त्यासोबत मिळालेली तिखट चटणी चुकून जास्त खाल्ली. तेवढ्या तिखटाची सवय नसल्यामुळे त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो जवळच पाणी शोधत होता. हा अनुभव त्याच्यासाठी चांगला शिकवणारा होता की शहरातलं खाणं नेहमी गावासारखं नसतं. ऑफिसमधलं पहिलं काम. शहरात नोकरी मिळाल्यानंतर रामची पहिली कामगिरी एक मोठं आव्हान होतं. गावातलं शिक्षण आणि शहरातली कॉर्पोरेट संस्कृती यामध्ये खूप फरक होता. त्याला पहिल्या दिवशी असाइनमेंट देण्यात आली. पहिल्या दिवसात असाइनमेंट देण्यात आली, ज्यात प्रेझेंटेशन तयार करणं, ते सिनियर मॅनेजरसमोर सादर करणं. प्रेझेंटेशन कसं बनवायचं, त्यातील तांत्रिक गोष्टी त्याला आधी माहीत नव्हत्या. त्यानं त्याच्या सहकाऱ्याकडून मदत घेतली. रात्रभर जागून प्रेझेंटेशन तयार केलं. दुसऱ्या दिवशी यशस्वीपणे सादर केलं. अनुभवातून त्यानं शिकून घेतलं की शहरात तांत्रिक ज्ञानासोबत स्मार्ट काम करण्याचीही आवश्यकता आहे. गर्दीत हरवलेला दिवस. शहरात एकदा राम एका मोठ्या बाजारात खरेदीसाठी गेला. बाजारात प्रचंड गर्दी होती आणि विविध वस्तू पाहण्यात रमलेला राम नकळत एका गल्लीत पोहोचला. तिथे सगळं अनोळखी होतं. त्याला वाटचाल करताना दिशा चुकली. फोनमध्ये नेटवर्क नसल्यामुळे तो थोडा घाबरला. परंतु त्यानं एका चहाच्या टपरीवर बसून विचारलं. लोकांच्या मदतीने रस्ता शोधला. या अनुभवातून त्याला शिकायला मिळालं की शहराच्या गर्दीत स्वतःला सांभाळणं आणि सतत जागरूक राहणं किती महत्त्वाचं आहे.
मित्रांची गट्टी. शहरात आल्यावर सुरुवातीला राम एकटाच होता, पण हळूहळू त्याचे काही मित्र झाले. शहरातली माणसं पहिल्यांदा थोडी व्यस्त आणि दूरची वाटली, पण जेव्हा तो त्यांच्यासोबत वेळ घालवू लागला तेव्हा त्याला समजलं की प्रत्येकजण आपापल्या कामात मग्न असला तरी मैत्री करायला तयार असतो. कामाच्या ठिकाणी केलेल्या मित्रांसोबत तो वेळोवेळी चहा पिण्यासाठी, सिनेमासाठी किंवा काही ठिकाणं फिरण्यासाठी जाऊ लागला. त्याच्या आयुष्यातील या गट्टीने शहरातलं त्याचं एकटेपण कमी केलं. पहिला अपयशाचा धडा. शहरातल्या स्पर्धात्मक वातावरणात रामला एकदा मोठं अपयश आलं. त्याच्या ऑफिसमधल्या एका प्रोजेक्टमध्ये त्याला अपेक्षित यश मिळालं नाही, ज्यामुळे तो खूप निराश झाला. त्याने प्रचंड मेहनत घेतली होती, पण काही छोट्या चुका झाल्या ज्यामुळे त्याला अपयशाचा सामना करावा लागला. तो काही दिवस खूप अस्वस्थ होता, पण त्याच्या एका मित्रानं त्याला सांगितलं, शहरातली प्रत्येक लढाई जिंकणं आवश्यक नसतं, पण शिकणं महत्त्वाचं असतं. हा सल्ला घेत राम पुढच्या वेळेस अधिक तयारीने कामाला लागला. हे काही किस्से आहेत ज्यातून रामनं खूप काही शिकून घेतलं आणि शहरातील जीवन समृद्ध झालं. प्रत्येक अनुभव त्याला नवीन शिकवण देत होता, ज्यामुळे त्याचं व्यक्तिमत्व घडत गेलं. तर अशी होती ही रामची कहाणी, गोष्ट. तर अशी खूप सुंदर अशी गोष्ट मी तुम्हाला सांगितली. ही जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.